नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, काल कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीमध्ये कल्याण पूर्व भागामध्ये सप्तशृंगी नावाची एक 4 माळ्याची इमारत कोसळली आणि ह्या इमारतीच्या दुर्घटनेमध्ये एक दोन नाही तर तब्बल 6 लोक मरण पावले. त्याच्यामध्ये एका लहान मुलाचा देखील समावेश आहे आणि 6 जे लोक आहेत ते जखमी झालेले आहेत. त्यापैकी काही लोकांची प्रकृती थोडीशी चिंताजनक आहे. हा विषय 20 वर्षानंतर पुन्हा कल्याण डोंबिवलीमध्ये आलेला आहे. तुम्हाला आठवत असेल की डोंबिवलीमध्ये पावसाळा सुरू होण्याच्या काही आठवड्यापूर्वी मातृछाया नावाची एक इमारत कोसळली होती. ती इमारत मध्यरात्रीच्या सुमारास कोसळली, लोड बेरिंग होती आणि त्याच्यामध्ये खूप लोक मरण पावली होती. आणि तिथून हे सुरू झालं की कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील ज्या लोड बिल्डिंग इमारती आहेत, ज्या जुन्या इमारती आहेत, त्याचा विषय हा चव्हाट्यावर आला. तेव्हा महासभा म्हणजे महानगरपालिकेचं जे प्रशासन आहे ते सक्रिय होतं. जसं की आता प्रशासक आहे, पण त्या काळामध्ये महापालिका महासभा हे सक्रिय होतं. आणि मग महानगरपालिका हद्दीमध्ये किती धोकादायक इमारती आहेत त्याची यादी प्रकाशित झाली होती. लोड बेरिंग इमारती किती आहेत त्याची यादी प्रकाशित झाली होती आणि तिथून सगळी जी सूत्र कल्याण डोंबिवलीमध्ये फिरायला लागली. त्याचं मागचं अजून दुसरं एक कारण होतं की जमिनीचे जे भाव सध्या वाढत आहेत म्हणून प्रत्येक प्लॉटवर हा बिल्डर लॉबीचा डोळा होता. त्याच्यात कल्याण डोंबिवलीमधले नगररचना विभागातील काही अधिकारी देखील त्याच्यात सक्रिय असायचे, जे रोड रुंदीकरणच्या नावाखाली जिथे मार्किंग द्यायला जे काम करायचे, सर्वेयर जे असायचे किंवा कोणी उपअभियंता जो त्या पर्टिक्युलर त्या वॉर्डमध्ये जो असायचा तो अशा प्लॉटची माहिती ठेवायचं की त्या वॉर्डमध्ये कुठली इमारत धोकादायक आहे, तिथं क्षेत्र किती आहे, तिथं लोक किती राहत आहेत. आणि हा थोडक्यात हा एक माफिया गेल्या 2 दशकापासून कल्याण डोंबिवलीत सक्रिय आहे. मी पुन्हा सप्तशृंगीकडे येतो. कालच्या या घटनेमध्ये कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये नवीन जे सेक्शन आलं आहे BNS, त्यानुसार सेक्शन 105 नुसार, म्हणजे जुनं सदोष मनुष्य वधाचा जो गुन्हा होता IPC त्या काळातलं 306 आणि आत्ताचं BNS नुसार 105 प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. कृष्णा चौरसिया असं त्या प्रकरणातील पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या एका आरोपीचं नाव आहे आणि तो तिथे राहत होता आणि त्याच्याच घरात ही घटना झालेली आहे असं पोलिसांनी एक प्राथमिक जो एक इन्फॉर्मेशन असते त्या आधारे त्याला पोलिसांनी पकडलं आहे. कृष्णा चौरसिया याचा चौथ्या माळ्यावर घर होतं. तिथं असं सांगितलं जातं, म्हणजे पोलीस अधिकारी जसं बोलतायत की तिथे लादी बसवण्याचं काही काम सुरू होतं, त्या दरम्यान एक व्हायब्रेशन म्हणजे लादी काढताना एक मशीन वापरली जाते, ती मशीन वापरली, ती व्हायब्रेट झाली आणि ती व्हायब्रेट झाल्यानंतर त्याचा जो स्लॅब आहे त्याच्या घराचा तो तिसऱ्या माळावर कोसळला, तिसऱ्या माळाचा स्लॅब दुसऱ्या माळावर कोसळला. तुम्हाला आठवत असेल अशीच एक घटना उल्हासनगरमध्ये घडली होती, कशिश पॅलेस, आणि त्याच्यामध्ये ढिगाऱ्यामध्ये काही लोक मरण पावली होती. पोलिसांनी पोलिसांचं काम केलेलं आहे, पण सप्तशृंगीच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर ही इमारत जिमीबाग परिसरामध्ये आहे आणि शिवसेना तिथे जी शिवसेनेची शाखा आहे त्या शाखेच्या बॅक साईडला ही इमारत आहे. त्या ठिकाणी इमारत ज्यांनी तयार केली त्यांचं नाव विजय गायकवाड आहे. त्यांची आई नगरसेविका होती, त्यांची पत्नी नगरसेविका होती. शिवसेना शिंदे गटामध्ये सध्या ते सक्रिय आहेत. यापूर्वी ते शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये ते होते आणि 1995ला जेव्हा महानगरपालिका अस्तित्वात आली तेव्हा विमलाताई गायकवाड ज्या पहिल्या नगरसेविका त्या भागातून निवडून आल्या आणि त्यांच्या मुलांनी ही बिल्डिंग बांधली. ती सुरुवातीला 2009 पर्यंत जी माहिती आहे ती 2 माळ्याची होती आणि त्याच्यानंतर या बिल्डिंगवर अजून 2 माळे चढवले गेले आणि त्याच्यामध्ये साधारण 52 लोक राहत आहेत. आता पोलीस ज्या पद्धतीने त्यांनी फक्त त्या एका माणसाला ताब्यात घेतलेलं आहे, पण ज्या इमारतीचं जे मटेरियल आहे, जी इमारत ज्या पद्धतीत तयार झालेली आहे, कारण 4 माळ्याची इमारत बनवलेली अनधिकृत इमारत आहे, तिचं मटेरियल योग्य नाहीये, बनवणारे जे इमारत तयार करणारे ते एका राजकीय पक्षाशी निगडीत आहेत, त्याच्यामुळे पोलिसांनी या सगळ्या बाबींनी तपास करणं गरजेचं होतं. तसं कोळशेवाडीच्या सिनियर अधिकाऱ्यांना आम्ही ही माहिती विचारली. कल्याणचे जे ACP आहेत कल्याण घेटे, त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन ही सगळी माहिती दिली. पण फक्त त्या सप्तशृंगीमध्ये ज्याच्या घरात हा प्रॉब्लेम झालेला आहे त्यालाच पोलिसांनी याच्यामध्ये अक्यूज केलेलं आहे. पण ज्यांनी ही बिल्डिंग तयार केलेली आहे, साधारण RCC इमारत जेव्हा तयार होते ते तिचं लाईफ आहे ते 50 वर्षापेक्षा त्या काळापर्यंत असतं, पण हे तसं झालं नाही. आणि ही बिल्डिंग हिला तयार व्हायला I think 30च वर्ष झाले अशी माहिती आहे, पण अगदी कमी कालावधीमध्ये त्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या लोकांवर हे संकट आलेलं आहे. आपण ACP Ghete काय बोलतात त्याची माहिती आता ऐकूया आणि मग मी पुढचं तुम्हाला सांगेल.
वाडी पोलीस स्टेशन कल्याण पूर्वच्या हद्दीमध्ये सप्तशृंगी कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, चिकणीपाडा तिसगाव रोड येथे. तिथे काल दिनांक 20/5/2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास सदर बिल्डिंगमध्ये चौथ्या मजल्यावर एक इसम त्याच्या घराचे फ्लोरिंगचे काम करत होता. ते फ्लोरिंगचे काम करत असताना त्या फ्लोरिंगचा स्लॅब कोसळून तो खालच्या स्लॅबपर्यंत पडला आणि ते 4 स्लॅब एकावर एक पडल्यामुळे त्या बिल्डिंगमधले 6 लोक जखमी झालेले आहे आणि ह्या दुर्दैवी घटनेमध्ये 6 लोकांना मृत्यू पण आलेला आहे. या अनुषंगाने आम्ही KDMCचे अधिकारी आहे, वॉर्ड ऑफिसर, त्यांनी फिर्याद दिलेली आहे आणि रितसर गुन्हा दाखल केलेला आहे. ह्या ज्या घरामध्ये काम चालू होतं त्या घराचे लालकृष्ण चौरसिया वय 40 वर्ष यांना ह्या गुन्ह्यामध्ये आम्ही अटक केलेली आहे. मान्य न्यायालयात आज त्यांना प्रोड्यूस करण्याची तजवीज ठेवलेली आहे. आता गुन्हा दाखल केलेला आहे. प्राथमिक स्वरूपामध्ये ज्यांच्या घरामध्ये काम सुरू होतं त्यांना आम्ही अटक पण केलेलं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टीचा तपास सुरू होईल. ह्यामध्ये आम्ही ज्यांना नोटिसा दिलेल्या आहे, कोण भाडेकरू होते त्याबाबतही तपास करण्यात येणार आहे. आणि ह्या घटनेला जबाबदार जे जे असतील, ज्यांनी निष्काळजीपणा केलेला असेल त्या सगळ्यांना यावर रितसर कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. ह्या गुन्ह्याचा तपास करत असताना आपण याचे बिल्डिंगचे सगळे सॅम्पल ताब्यात घेतलेले आहे आणि मग त्याचं ऑडिट करून आपण ऑडिट पण करणार आहोत आणि ते सॅम्पल तपासणीसाठी आपण फॉरेन्सिक लॅबलाही पाठवणार आहोत. आणि या गुन्ह्याचा कलम आपण 105, 125 अ BNS या कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आपल्याकडे
कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीमध्ये जवळपास 84,000 बांधकामं ही अनधिकृत ठरवली होती आणि ती अनधिकृत कोणी ठरवली होती तर स्वतः महानगरपालिकेने. कारण त्या काळामध्ये 2006च्या दरम्यान RD Shinde नावाचे आयुक्त होते, त्यांनी एका रिट पिटिशनमध्ये ॲफिडेविट सादर केलं होतं आणि ती रिट पिटिशन कौस्तुभ गोखले आणि श्रीनिवास घाणेकर यांची होती. त्याच दरम्यान हरित वसई ही जी संघटना आहे त्यांनी देखील पर्यावरणाच्या संदर्भात एक रिट पिटिशन मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली होती.
न्यायालयाने या संदर्भात न्यायनिवाडा करताना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये बांधकामांना स्थगिती दिली होती, नवीन बांधकामांना. म्हणजे साधारण हे जे प्रकरण मी तुम्हाला जे सांगतोय ते 2011-12च्या दरम्यानमध्ये असेल. त्याच्या आधी त्यांनी शासनाला आदेश केले होते की तुम्ही या संदर्भात एक रिटायर्ड जजची अपॉइंट करा आणि म्हणून अग्यार समिती अस्तित्वात आली. अग्यार समितीने भला मोठा अहवाल शासनाकडे सुपूर्त केला होता आणि त्या अहवालामध्ये त्या त्या काळातले जे जे तत्कालीन आयुक्त होते, त्याचबरोबर जे वॉर्ड ऑफिसर होते, काही अभियंते होते, त्यांना सगळ्यांना त्याच्यामध्ये दोषी ठरलं होतं. पण याच्यावर पुढं काही कारवाई झाली नाहीये. कालच्या घटनेमध्ये श्रीनिवास घाणेकर यांनी जो आमच्याशी संवाद झाला, म्हणजे माझ्याशी जो संवाद झालेला आहे तो असा होता की अशी काही घटना घडल्यानंतर तपास करणारे जे अधिकारी आहेत ते फक्त संबंधित काही ठराविक लोकांवरच कारवाई करतात, पण वॉर्ड ऑफिसर म्हणजे जेव्हा हे बांधकाम तयार होतं, अनधिकृत बांधकाम तयार होतं, कारण त्या बिल्डिंगमध्ये 52 रूम होते, विचार करा, निमुळता रस्ता आहे, तिथे मदत कार्य पोचायला देखील अडचण आहे, अशा ठिकाणी 4 माळ्याची इमारत उभी झाली. आणि तुम्हाला गंमत वाटेल याच्यामध्ये की जसं 27 गावांचा विषय येतो, काल परवा तुम्ही ज्या बातम्या बघितल्या डोंबिवलीच्या 65 इमारतींचा विषय आलेला आहे की त्या बोगस त्याची कागदपत्र महारेराकडे नोंदवली गेली आणि तो प्रकरण देखील कोर्टात गेलं. हे सगळं कोर्टात जात आहे. पण आता कालच्या घटनेमध्ये पोलिसांनी फक्त त्या एका आरोपीला ताब्यात घेतलेले, कृष्णा चौरसियाला. पण ही बिल्डिंग ज्यांनी तयार केली त्या बिल्डरला, त्या लँडलॉर्डला किंवा तिथला जो प्रभाग क्षेत्र अधिकारी आहे त्यावेळेसचा जो असेल तो, किंवा तिथला जो मुकादम आहे किंवा तिथला जो अभियंता आहे, हे सगळेच लांब राहिलेले. इवन लोकप्रतिनिधी असतो त्यांच्यासाठी देखील वेगवेगळे असे नियम आहेत की त्यांनी अनधिकृत बांधकामांना सपोर्ट करू नये. आणि काल म्हणूनच ही घटना सप्तशृंगीसारखी घटना घडली, त्याच्यामध्ये निष्पाप लोकांचा बळी गेला, 6 लोक मरण पावली, त्यात छोटंसं बाळ 2-2.5 वर्षाची मुलगी देखील मरण पावली. थोडक्यात हे ऍक्च्युली झालेलं आहे. त्या बिल्डिंगचं जे स्ट्रक्चर बघायचं, जो ते फोटो त्याचे आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये ती बिल्डिंग ती कधी कोलॅप्स झाली असते, म्हणजे साधारण 2 रिस्टेल स्केलपर्यंत भूकंपाचे धक्के जर झाले तर ही बिल्डिंग म्हणजे चौरसिया तर समजा कारणीभूत ठरल्याच आहे, पण नॉर्मल भूकंप जो असतो 2 2.25 रिश्टर स्केलपर्यंत तरीसुद्धा ही बिल्डिंग कोसळली असती. या दर्जाची क्वालिटीचं मटेरियल तिथे वापरलेलं आहे. सध्या तरी कल्याणचे जे ACP आहेत कल्याण घेटे, त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन हे सगळं त्याच्यामध्ये त्या चौरसियाला आम्ही अटक केली आहे, त्याच्यावर 105 जो नवीन कलम आहे त्यानुसार कारवाई केलेली आहे सदोष मनुष्यवधाचा. श्रीनिवास घाणेकर यांनी देखील तक्रार केलेली आहे. तर विषय असा येतोय की हे सगळं होत असताना जो माफिया असतो तो संयुक्तपणे काम करतो. म्हणजे मीडियामध्ये ज्या बातम्या येणं अपेक्षित होतं त्या बातम्या आलेल्या नाही आणि त्याच्यामध्ये काही ठिकाणी काही लोकांना प्रेशर देखील केलेलं आहे की तुम्ही ज्यातल्या खऱ्या बातम्या ज्या असतात त्या तुम्ही बाहेर पडू देऊ नका. फक्त ती घटना घडली, त्या चौरसियानी वरती लादीचं काम केलं, तिथपर्यंतच त्या बातम्या आलेल्या. पण ती बिल्डिंग निकृष्ट दर्जाचं बांधकाम वापरून तयार झालेली, ती बिल्डिंग अनधिकृत होती. ती जर बिल्डिंग अनधिकृत तयार झाली नसती, ती आधी 2009 पर्यंत तिचे 2च माळे होते आणि तिच्यावर अजून 2 माळे चढले तर इतका लोड तिच्यावर आला नसता. तिचं जे मटेरियल आहे ते कुमकुमत होतं, म्हणून या घटना घडलेल्या आहेत. आणि याला कुठंतरी एक महानगरपालिका प्रशासनाने, म्हणजे आता जे नवीन आयुक्त आलेले आहेत अभिनव गोयल, यांनी कुठंतरी याला ब्रेक लावला पाहिजे. कारण या पद्धतीच्या बिल्डिंगी या कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये, आता तुम्ही चिंचपाड्यामध्ये गेले, चिंचपाडा किंवा नांदिवली, द्वारली, भाल, अडवली, ढोकली, गोलवली या परिसरामध्ये जर तुम्ही सहज म्हणून जरी गेले ना फेरफटका मारायला, तिथं लोकांना कमी पैशात घरं मिळतात, कबूल आहे. त्या ग्रामपंचायतीच्या परवानगीने त्या तिथे 4-4 5-5 माळ्याचे बिल्डिंगी उभे राहतात, पण त्याचं बांधकाम इतकं निकृष्ट दर्जाचं आहे की भविष्यामध्ये म्हणजे इथून पुढं, म्हणजे आज तुमच्याशी मी 2025 मध्ये बोलतोय, पण 2050 मध्ये तिथे खूप मोठ्या दुर्घटना घडणार आहेत. कारण तिथे बिल्डिंगचं अंतर जे असतं ते जे कुठलेही नियम तिथे पाळले जात नाही आणि ह्याला नियंत्रित करण्याचं काम आहे हे महानगरपालिकेचं असतं. महानगरपालिका ते नियंत्रित करण्याचं काम करत नाही, तिथे वॉर्ड ऑफिसर याला सपोर्टमध्ये असतात आणि म्हणून या अशा घटना घडतात, या अशा बिल्डिंगी उभ्या राहतात. आता ह्या घटनेमुळे आता काय होईल की सप्तशृंगीचं कारण देऊन महानगरपालिका हे पूर्णपणे प्रशासन जागा होईल आणि या मोक्याच्या इमारती असतात म्हणजे महानगरपालिकेच्या सेक्टर 1 मध्ये जो सगळ्यात महागडा आहे, सेक्टर 1 म्हणजे मी जिथे आता मी मुख्यालयात उभा आहे तो परिसर, खडकपाडा आहे किंवा डोंबिवलीचा परिसर, सेक्टर 2चा परिसर, म्हणजे सेक्टर 2 म्हणजे तो टाउन प्लॅनिंगमध्ये काम करणाऱ्या लोकांना, तिथल्या लोकांना तो कळेल त्याची किंमत काय असते, त्याला डायमंड आणि गोल्डन त्याला भूखंड मानले जातात. तर आता ह्या सप्तशृंगीच्या घटनेमुळे आता असं होणार आहे की ही सगळी यंत्रणा, जो माफिया असतो, जो या ब्युरोमध्ये लपून छपून काम करतो, तो जागा होईल आणि पुन्हा आता गोरगरीब जे लोक असतात, जे मिडल क्लासमध्ये फॅमिली असतात, बिल्डिंगी कल्याण डोंबिवलीमध्ये जुन्या आहेत, त्या नव्याने बांधाव्यात म्हणून शासनाचं पण धोरण आहे, त्यासाठी वेगवेगळे नियम आलेले आहेत, त्यांना भरभरून असा TDR देखील दिलेला आहे. पण बिल्डर लॉबी हे संगनमत करून अशा लोकांना देशोधडीला पाठवते, त्यांना घरदारं देत नाही, त्यांचा संसार उद्ध्वस्त करते. आणि ही जी लॉबी आहे ही आता या घटनेमुळे पुन्हा एकदा सक्रिय होईल आणि त्याचा इफेक्ट सामान्य माणसाला असू शकतो. म्हणून श्रीनिवास घाणेकर जे आहेत, जे RTI activist आहेत, जागरूक नागरिक संघटनेचे ते प्रमुख आहेत, मी त्यांना प्रयत्न केला होता संपर्क साधण्याचा, पण ते होऊ शकला नाही, कारण खूप काही असं मटेरियल त्यांच्याकडे उपलब्ध असतं. असे खूप ॲक्टिव्हिटीज आहेत जे प्रामाणिकपणे शहरामध्ये काम करतात. हे जर थांबवायचं असेल तर आता कल्याण डोंबिवलीतले जे काही जुने जाणते जे लोक आहेत त्यांनी चाळकरी संघ स्थापन करावा, जुन्या इमारतींनी फेडरेशन बनावं आणि आपलं संरक्षण करावं. कारण हा जो माफिया आहे तो फार क्रूर वागतो, कारण आता ह्याच्यावर सगळ्यांचं लक्ष राहील, कारण प्राईम प्रॉपर्टी जमिनीचे भाव वाढलेले आहेत. जे घर तुम्हाला 800-900 स्क्वेअर फुटाने भेटणारं जे घर आहे ते आता 5 आणि 6 हजार स्क्वेअर फुटाने भेटते, म्हणजे तुम्ही समजून जा की ते किंमत त्याची किती वाढलेली आहे. त्यामुळे सामान्य माणसाचे हाल आहे त्याच्यामध्ये, आणि म्हणून त्यांनी अलर्ट राहायला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही संघटित राहिले पाहिजे. या सप्तशृंगीच्या बाबतीत अजून काय अपडेट आहेत मी ते तुम्हाला देईल, कारण घटनास्थळी मी गेलेलो नाही, पण ते फुटेज बघितलेले. मी यापूर्वी खूप बातम्या कव्हर केलेल्या आहेत. मुंब्र्याची घटना तुम्हाला माहिती असेल, त्याच्यामध्ये उपायुक्त त्याला पोलिसांनी पकडलं होतं, त्यात नगरसेवक होता आणि ती नवीन बिल्डिंग होती, इथं समजा 30 वर्ष जुनी बिल्डिंग होती, त्या पूर्ण 7 माळ्याची बिल्डिंग, नवीन बिल्डिंग ती असं सँडविच झालं होतं. त्या घटनेच्या वेळेस मी 5 मिनिटात त्या स्पॉटवर पोचलो होतो. शिळपाट्याजवळ तो प्रकार झाला होता, खूप लोकं मेली होती त्याच्यामध्ये. तर हे सगळी जी मिली भगत असते आणि त्याचे परिणाम हे असे वाईट झालेले असतात, हे कुणाला कळत नाही पटकन. जसं आता काल परवा सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिलेला आहे की राज्याचे जे अधिकारी वर्ग आणि मंत्री आणि हे बाकीचे कसे युती करून त्यांनी तो पुण्याचा एक फॉरेस्टचा भूखंड हडप केला, ते सगळं उघडकीस झालं की फॉरेस्टची जागा त्याच्यावर सातबारा बदली केला आणि तो कवडीमोल भावाने तो विकला गेला. ह्या सगळ्या गोष्टी मी याच्यासाठी सांगतोय की तुम्ही जे नागरिक आहेत ते सजग राहिले पाहिजे. आणि त्यांनी आता कल्याण डोंबिवलीमध्ये जागेचे भाव खूप प्रचंड वाढत आहेत, म्हणून तुम्ही फेडरेशन बनून राहा. चाळकरी असतील त्यांनी चाळकरींचे संघ बनवा आणि एकत्र येऊन या अशा माफिया विरुद्ध लढा. कारण सप्तशृंगीचं आता पुढं काय होतंय, पोलीस कसा तपास करतायत ते मी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवेल. हे गरजेचं होतं आत्ता माझा हा व्हिडिओ येणं, कारण ज्या बातम्या प्रसार माध्यमामध्ये आलेल्या आहेत की त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की 6 लोक मेले आणि चौरसिया त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं, पण त्याच्या पलीकडचं काय? कारण त्या बिल्डिंगमध्ये आमचे एक मित्र आहेत शांताराम पवार, ते राहत होते, ते शिवसेना पक्षाचे पदाधिकारी होते, शिक्षण मंडळावर ते सभापती होते. तर फार पूर्वी मी त्या बिल्डिंगमध्ये गेलो होतो, काही थोडासा पार्ट मला तो माहिती आहे, तो मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. अजून अपडेट काय असेल तर मी तो तुम्हाला सांगेल. तोपर्यंत धन्यवाद.